अकरावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. M S C I T करायचं आहे, करिअर मार्गदर्शन हवं आहे, चला तर भेट देऊया ए के इन्स्टिट्यूट. ए के उद्योजकांमधील एक मोठं नाव आज आपल्यासाठी घेऊन येत आहेत ए के नेक्स्ट जनरेशन कम्प्युटर इन्स्टिट्यूट, एक ॲथोराईज ट्रेनिंग सेंटर. इथे आपल्याला ए आय हा कोर्स फुकट शिकवला जाणार आहे. विद्यार्थ्यांना अकरावी बारावी नंतर काय करावे यासाठी करिअर मार्गदर्शनसुद्धा देण्यात येणार आहे. एम एस सी आय टीचा संपूर्ण कोर्स अल्पदरात गव्हर्नमेंट रजिस्टर सर्टिफिकेटसह देण्यात येणार आहे. आधुनिकतेच्या युगात संगणकाचे महत्त्व तर प्रत्येकजण जाणतोच. ही बाब लक्षात घेऊन ए के नेक्स्ट जनरेशनचे हेड किरण इंगवले यांनी ही इन्स्टिट्यूटची स्थापना केली. यामुळे विद्यार्थी संगणक क्षेत्रात करिअर करू शकणार आहेत.
नमस्कार, मी अनिकेत. आपण पाहताय ठळक वार्ता. तुम्हालाही दहावी बारावी नंतर करिअरमध्ये नेमकं करायचं काय असा प्रश्न अनेक तरुणांना पडला असेल, परंतु आता टेन्शन घेण्याचं कारण नाहीये, कारण प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर ए के नेक्स्ट जेन कम्प्युटर शॉपी तुमच्यासाठी घेऊन आले आहे संगणक क्षेत्रामध्ये करिअर करण्याची एक सुवर्ण संधी. सध्याच्या आधुनिकतेच्या युगात संगणक किती महत्वाचं आहे हे आपल्या प्रत्येकालाच माहिती आहे. तीच थॉट प्रोसेस घेऊन आले. खरं तर एके आपण प्रामुख्याने पाहिलं तर एके हे नाव बदलापूर शहरात अतिशय महत्वाचं मानलं जातं आणि त्याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत किरण सर असणार आहे. अ, सर, स्वागत आहे. अ, एक युवक आज या क्षेत्रामध्ये नाव करू इच्छितोय, अनेक तरुण घडू इच्छितोय, ही संकल्पना नेमकी आली कशी तुमची?
ही संकल्पना मला अशी अं, माझं ऑलरेडी
असं.
मी एक इंडस्ट्रियलिस्ट बिझनेसमॅन आहे आणि माझे वेगळे वेगळे क्षेत्र सुद्धा आहे. तर मुलांना आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये काय सुख सुविधा देऊ शकतो आणि डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन कसं काय देऊ शकतो, त्याकरता मी विचार केला की एक आपण इन्स्टिट्यूट ओपन केलं पाहिजे ज्यामध्ये विविध कोर्सेस आले पाहिजे, डिजिटल कोर्सेस आले पाहिजेत आणि मुलं ते शिकली पाहिजे. आजच्या युगामध्ये जर तुम्ही बघा तर ए आय हा प्रामुख्याने महत्वाचा मानला जातो. खूप साऱ्या गोष्टी असतात, मुलं कन्फ्युज असतात की हे करायचं काय, कसं काय आहे. तर इथे आपण आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये ए I N K C L तर्फे ए आयचा हा कोर्स पूर्णपणे मोफत देतोय. आणि त्या व्यतिरिक्त M S C I T हे सगळ्यांनाच माहिती असेल की गव्हर्नमेंट रजिस्टर्ड हे सर्टिफिकेट आहे आणि सर्वांना हे करणं गरजेचंच असतं. तर M S C I T सोबत हे ए आय म्हणजे चॅट जीपीटी, डीप सीक ह्या सगळ्या गोष्टी आहेत का एक्झॅक्टली, हे जाणून घेण्यासाठी आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय की तुम्ही या, शिका आणि हा कोर्स मोफत आहे. आणि एक एक ही संकल्पना मला दोन हजार एकवीस मध्ये सुचली की आपण स्टुडंट्सला ह्या गोष्टी मार्गदर्शन केल्या पाहिजे आणि आपण एक इन्स्टिट्यूट ओपन.
नक्कीच. अ, एकेच्या माध्यमातून आपण प्रामुख्याने पाहिलं तर अनेक उपक्रम राबवले जातात, स्पेशली विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी, आणि आजही एक आगळा वेगळा उपक्रम तुमच्या माध्यमातून राबवला गेला आहे. काय होता नेमका उपक्रम, किती विद्यार्थ्यांनी याचा एकंदरीत लाभ घेतलाय?
आज उप उपक्रम असा होता की आपण आता दहावी आणि बारावी जे मुलं ऑलरेडी पास झालेले आहेत, तर त्यांना आपण बॅग वाटप केली. बॅग ह्याच्याकरता कारण की आता त्यांना कॉलेजमध्ये जायचं आहे. कॉलेजमध्ये जायच्या वेळेस असं होता कामा नये की माझ्याकडे बॅग नाही आणि त्याकरता एक वेगळा खर्च, ऑलरेडी त्यांचं ऍडमिशन आहे, ऍडमिशनमध्ये ऑलरेडी पैसे गेलेले आहेत, आणखी खर्च ना व्हावा किंवा आपल्याकडनं त्यांना एक गिफ्ट म्हणून दहावी आणि बारावीच्या मुलांना आपण एक गिफ्ट त्यांना बॅग वाटप केलेली आहे.
नक्कीच. अ, येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे आवाहन करणार, कारण अनेक असे गुणवंत विद्यार्थी या शहरात आहे, परंतु त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळत नाही आणि त्यामुळे त्यांच्या आतमधला स्किल, टॅलेंट जो आहे तो आत- आपोआप मारला जातो. अशा विद्यार्थ्यांना कशा प्रकारे आवाहन कराल की एक त्यांच्यासाठी कशा प्रकारे येणाऱ्या काळात प्लॅटफॉर्म निर्माण करू इच्छित आहे?
आज जर बघितलं गेलं तर विद्यार्थी ह्यांना माहित नाहीये की पुढे काय करायचं, बारावी नंतर काय करायचं किंवा दहावी नंतर काय करायचं. याकरता करिअर इन्क्लायनेशन टेस्ट हा आपण मोफत देत आहोत महाराष्ट्र शासना थ्रू. ह्या थ्रू त्यांना माहिती पडतं की त्यांनी कुठलं क्षेत्र निवडलं पाहिजे. काय होतं की भरपूर मुलं बोलतात की आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या तीनच गोष्टी आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्तही खूप साऱ्या गोष्टी आहेत. पॅरानॉटिक्स आहेत, ए आय, तुम्ही ह्यामध्ये कसं जाऊ शकता आणि त्याचं मार्गदर्शन हे आपल्या इकडे.
नक्कीच. अ, संपर्क क्रमांक काय असणार आहे, जे इच्छुक असतील त्यांना तुमच्याशी संपर्क करायचा असेल, आणि एकदा ऍड्रेस आपल्या दर्शकांना सांगा.
आपला इन्स्टिट्यूट आहे केंद्रेपाड्यामध्ये आणि संपर्क क्रमांक आहे nine six six five zero three zero two three zero. यावरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल.
नक्कीच. तर विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे, कारण जर आपण पाहिलं की सध्या या आधुनिकतेच्या युगात अपडेट राहणं खूप गरजेचं असतं आणि तेच काम जे आहे ते एकेच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी मोफत कोर्सेस देखील आहेत आणि तुम्ही देखील या ठिकाणी येऊन या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. अ, संपर्क क्रमांक आणि पत्ता जो आहे तो डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे.
प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta badlapur.